नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण कमीत कमी साहित्यात मौसूद भजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी अर्धा वाटी बेसन पीठ घेतले आहे. आता आपण यामध्ये हिंग, एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिरवी मिरची व लसूणची पेस्ट, चवीपुरते मीठ, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून ओवा. आता आपण या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचे पीठ भिजवून घेऊ. हे पीठ भिजवताना खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असे भिजू नये. आपले पीठ चांगल्या प्रकारे भिजून झाल्यानंतर आपली भजी छान प्रकारे मऊसूद होण्यासाठी आता आपण यामध्ये एक टेबलस्पून गव्हाचे पीठ टाकून घेणार आहोत. गव्हाचे पीठ टाकल्यामुळे सोड्याचा वापर न करता सुद्धा आपली भजी छान प्रकारे मऊसूद होतात. आता आपण हे पीठ चांगल्या प्रकारे भिजवून घेणार आहोत. एकाच डायरेक्शनमध्ये पाच ते दहा मिनिटं पीठ चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे आपली भजी छान प्रकारे मऊसूद असे होतील. आता आपले भजींसाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण याची भजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण या पिठाची छोटी छोटी भजी सोडून घेऊ. आता आपण आपल्या भजींना छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या भजींना छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण भजी तेलामधून काढून घेऊ. कांद्याचा वापर न करता सुद्धा ही आपली भजी छान प्रकारे मऊसूद अशी झाली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत.